नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या भेटी माणसांच्या या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, म्हणजे सासवड यवत या रस्त्यावरती. या ठिकाणी आपण माझ्या मागे बघत असाल एक जुनं आणि मस्त सुंदर असं एक हॉटेल आहे. या हॉटेलच्या इतिहासाबद्दल उत्सुकता वाटली, त्यामुळं मी थांबलो आणि कडलक कुटुंबाशी चर्चा करावी असं वाटलं. तर माझ्यासोबत आहेत दादा कडलक, यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि हॉटेलबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत.
बापू.
तर यांचं नाव आहे बापू कडलक. कडलक दादा, आपण या ठिकाणी अं, जो हॉटेलचा व्यवसाय म्हणून चालवता, तर त्या हॉटेल व्यवसायामध्ये आपण किती वर्षांपासून आहे?
अहो, लय वर्ष झाले ती आता मला तर ना म्हणजे मला तर कळतच नाही, पण आमच्या वडिलांना बी कळत नाही.
बर,
आज हातापासून आमचं हॉटेल आहे.
तेव्हापासून हॉटेल बघितलं मंडळी. तर चला आपण याबद्दल अजून आतून, हॉटेल आतून कसं आहे, जुनं मस्त आपुलकीचा विसावा वाटल्या वाटण्यासारखं हे हॉटेल, आपण चला आतून माहिती घेऊ याची. धन्यवाद.